हॅलो, प्रणाम, नमस्कार. Prachi The Tatwa Girlचा तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा प्रेमाचा नमस्कार. आणि तुम्ही ऐकत आहात गप्पा गोष्टी तत्वगर्ल संगी. तर माझ्या सर्व ऐकणाऱ्यांना सर्वात आधी दसऱ्याच्या आणि विजयादशमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज गप्पा गोष्टींवर काय विचार करू? <laughs> तर हे की दसऱ्याला सोनं म्हणून आपट्याची पानं का लुटतात, माहीत आहे का तुम्हाला? या झाडाचं महत्त्व काय? तर आज गप्पा गोष्टीवर याच विषयावर विचार करूया. तर भारतात अनेकदा एखाद्या सणाचं किंवा परंपरेचं त्या त्या प्रदेशातल्या निसर्गाशी, पशुपक्ष्यांशी किंवा झाडा पाना फुलांशी नातं असल्याचं दिसून येतं. कधी या निसर्गातल्या गोष्टींची, शक्तींची देव म्हणून पूजा केली जाते, तर कधी एखाद्या देवतेच्या पूजेत त्यांचा वापर केला जातो. दसऱ्याचाही त्याला अपवाद नाही. दसऱ्याच्या दिवशी सोनं म्हणून आपट्याची पानं लुटण्याची म्हणजे एकमेकांना देण्याची प्रथा अनेक हिंदू धर्मीय पाळताना दिसतात. महाराष्ट्रात या दिवशी काही गावांमध्ये एखाद्या मंदिरात आपट्याच्या फांद्यांचा ढीग आणला जातो आणि मग सगळे त्यातून फांद्या काढून घेतात आणि एकमेकांना हे सोनं वाटतात. तर काही वेळा दसऱ्याला आपट्याच्या पानांच्या आकाराचं सोनं भेट म्हणून दिलं जातं. पण या प्रथामागचं कारण काय आहे? आपट्याच्या पानांना सोनं का म्हटलं जातं? या झाडाचं महत्त्व काय आहे? <laughs> तर ऐका, सोनं लुटण्याची प्रथा ही कुठून आली? हिंदू धर्मात दसऱ्याला सोनं लुटण्याची प्रथा रघुराजाच्या कहाणीशी जोडलेली आहे. पुराण कथानुसार राम, लक्ष्मण, त्यांचे वडील दशरथ या सगळ्यांचा रघुराजा हा पूर्वज होता. त्याची महती एवढी होती की ज्या इक्ष्वाकू कुळात त्याचा जन्म झाला ते पुढे रघुकुल म्हणून ओळखलं जाऊ लागलं. संस्कृतमधल्या महाकवी कालिदासांच्या रघुवंश या काव्यात रघुराजाची आणि त्यांच्या वंशातल्या राजाची कहाणी मांडली आहे. त्यात रघुराजाच्या दानशूरतेविषयीची एक कथा सांगितली आहे. तिचा सारांश साधारण असा आहे.
कौत्स हा पैठण शहरातल्या देवदत्त नावाच्या एका माणसाचा मुलगा वरतंतू नावाच्या ऋषींकडे वेदाभ्यास करत होता. त्याला आपल्या गुरूंना गुरुदक्षिणा द्यायची होती. गुरूंनी म्हणजे वरतंतूंनी मला काही नको असं म्हटल्यावरही कौत्सानं त्यांच्या मागे तुम्हाला मी काय देऊ म्हणून तगादा लावला. त्याचा आग्रह पाहून काहीशा वैतागलेल्या वरतंतूंनी कौत्साला म्हटले, तू 14 विद्या शिकलास ना, मग मला 14 कोटी सुवर्णमुद्रा आणून दे. कौत्साला हे जमणार नाही आणि तो आपला हट्ट सोडून देईल असं वरतंतूंना वाटलं. पण कौत्स तसा होता हुशार. तो दानशूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रघुराजाकडे गेला. रघुराजानं त्याचं स्वागत आणि विचारपूस केली आणि तुम्हाला काय हवं म्हणून विचारणा केली. कौत्सानं काहीसा संकोच करत आपली कहाणी सांगितली आणि राजा पेचात पडला. रघुराजानं नुकतंच सगळी पृथ्वी जिंकल्यावर विश्वजीत यज्ञ केला होता आणि आपली सगळी आधीच संपत्ती गरिबांत वाटून टाकली होती. तो स्वतः एका झोपडीत राहू लागला, मातीची भांडे वापरू लागला. त्यानं कौत्साची मागणी पूर्ण करण्यासाठी 3 दिवसांची मुदत मागितली आणि कुबेरावर स्वारी करण्याचं ठरवलं. पण त्याची कुणकुण लागताच कुबेरानं युद्ध टाळण्यासाठी सुवर्णमुद्राचं पाऊस पाडला. रघुराजाचं खजिना पुन्हा सोन्यानं भरून गेला. त्यानं सगळं काही कौत्साला दान केलं. पण कौत्सानं केवळ 14 कोटी सुवर्णमुद्राच घेतल्या आणि वरतंतूंना दिल्या. दोघांनाही त्यापेक्षा एकही मुद्रा जास्त घेण्यास नकार दिला. कुबेरांनाही एकदा दिलेल्या मुद्रा घरी नेण्यास नकार दिला. मग राहिलेलं सगळं सोनं गावाबाहेर आपट्याच्या आणि शमीच्या झाडाखाली ठेवण्यात आलं आणि कौत्सानं ते लोकांना लुटून घरी नेण्यास सांगितलं. आणि तो होता दसऱ्याचा दिवस.
या कहाणीमधूनच सोनं म्हणून आपट्याची पानं लुटण्याची प्रथा सुरू झाली. तर ही होती आपट्याच्या पानाला सोनं म्हणायची कथा. अशा बऱ्याच कथा प्रचलित आहे. तर गप्पा गोष्टीतर्फे मी व्हर्च्युअली तुम्हा सर्वांना आपट्याचं पान देऊन तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देते. हेच नव्हे तर आपट्याचे झाड हे महावृक्ष असून ते अनेक महादोषांच्या निवारणाचे काम करते. इष्टदेवतेचे दर्शन घडवितो व शत्रूंचा विनाश करतो. अशा प्रकारे पुराणांमध्ये आणि आयुर्वेदातही आपट्याचे झाडाचे वैद्यकीय दृष्टिकोनातून महत्त्वाचे संदर्भ आढळतात. तर आज करता एवढंच. तत्वगर्ल पुन्हा एकदा येईल तुमच्याशी खूप साऱ्या गप्पा गोष्टी करायला कुठल्या तरी नवीन विषयावर. तोपर्यंत हसत रहा, ऐकत रहा आणि पुन्हा एकदा विजयादशमी आणि दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. दिन आला सोनियाचा, भासे घरा ही सोनेरी, फुलो जीवन आपुले, येवो सान्याचे सकाळी. शुभ Dasara. Thank you. प्रणाम. बाय. नमस्कार.